नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैध अग्निशस्त्रे तसेच शस्त्र बाळगणाऱ्या संशयित इसमांवर विशेष कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दोन पथके तयार करून मोहीम राबवली. पहिल्या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील police head constable Sagar Tingre, police head constable Variya Bandgar यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की करोली एम तालुका मिरज येथील रोहित मच्छिंद्र माने वय वर्ष 26 हा बिगर परवाना मावती बनावटीचे लाकडी अग्निशस्त्र घेऊन करोली फाटा परिसरात फिरतो आहे. त्वरित सापळा रचून संशयितास ताब्यात घेतला असता त्याच्याकडे परवाना नसल्याचं निष्पन्न झालं. त्याच्यावर तासगाव पोलीस ठाण्यात भारतीय शस्त्र अधिनियमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला. दुसऱ्या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकातील police head constable Suryakant Salunke यांना माहिती मिळाली. मायक्कानगर विटा येथील साईनाथ सुनील धुमाळ वय वर्ष 20 हा प्लास्टिकच्या पोत्यात तलवार घेऊन फिरत आहे. निगराणी दरम्यान त्याला पकडून अंगझडती घेतली असता लाकडी हँडलची तलवार मिळून आली. त्याने ही तलवार स्वतःची दहशत निर्माण करण्यासाठी बाळगली असल्याची कबुली दिली. त्याच्यावर विटा पोलीस ठाण्यात शस्त्र अधिनियमाखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दोन्ही आरोपींना जप्त मुद्देमालासह संबंधित पोलीस ठाण्याकडे पुढील तपासासाठी वर्ग करण्यात आले. LCB सांगलीची ही कारवाई जिल्ह्यात अवैध शस्त्रविरोधाची धडक मोहीम असल्याचं पोलीस सूत्रांनी म्हटलेलं आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.